नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास पुढील भागामध्ये सिद्धू पूर्वीला चांगला धडा शिकवतो. एवढंच नाही तर घरच्यांच्या नाकात दम आणतो. पूर्वी त्याच्या रूममध्ये येते, तो गोड गोड बोलतो आणि तिला कोंडतो. बाहेर जातो आणि लॅपटॉपमध्ये मोठ्या आवाजामध्ये स्वतःचं लग्न बघत असतो. आता आजी धावत येते आणि म्हणते, अरे सिद्धू, तुला काही डोकं बिकं आहे की नाही? अरे कुठल्या जन्माचं वय रे की आमच्यावर सूड उगवतोस? सिद्धू म्हणतो, मी काय केलं? तू माझ्या बायकोला माहेरी पाठवलं म्हणून मी तिला लॅपटॉपमध्ये बघतोय आणि रात्रभर बघत राहणार. आजी म्हणते, रात्रभर ह्या अवलक्षणीला बघून काय होणार आहे? पण सिद्धूच्या गाण्याचा आवाज एवढा मोठा असतो की सगळे कानावर हात ठेवतात. पण सिद्धू मात्र मस्त मजा घेत असतो. आता आजी एवढी गोंधळ करते पण सिद्धू काय ऐकत नाही. आजी फ्लॉवर पॉट घेते आणि लॅपटॉपला फेकून मारते. आता लॅपटॉपच फुटतो. हे बघून सगळे शॉक होतात. आता सिद्धू तावातावाने उठतो आणि म्हणतो, आजी हे काय केलं का माझा लॅपटॉप फोडला? आजी म्हणते, तुला असंच पाहिजे. सिद्धू म्हणतो, ठीक आहे, मी चाललो आता माझ्या बायकोकडं. जानूला आता जयंतविषयी भयंकर माहिती मिळते. जयंत आजोबासाठी चहा घेऊन जातो आणि बघतो तर काय, आजोबा एकदम शांत झालेले असतात. तो आता आजोबाला हळूच हात लावून बाजूला करतो. आता जयंतला कळून चुकतं की आजोबा गेले. तो आता चहा उचलतो आणि जाता जाता दार लावून जातो. जानू सरांना विचारते, काय जयंत अजिबात रडला नाही? ते म्हणतात, हे तर काहीच नाही, आजोबा गेल्यानंतर जयंतचं वागणं बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. इकडे संतोष मात्र खूप सैरभैर होतो आणि विचार करत असतो, आईला मी कसं मान्य करू? तेवढ्यात मंगल येते आणि म्हणते, अरे विचार करून काय होणार आहे, आईला इमोशनल कर. तो म्हणतो, काय? ती म्हणते, नाही नाही काहीच नाही. मनात म्हणते, मी याला कशाला सांगते, त्यापेक्षा इमोशनल करून आईकडूनच पैसे काढते ना. संतोष मनात म्हणतो, हिने आयडिया तर लय भारी दिली. जयंत आता आजोबांना अग्नी देतो. हळूहळू सगळेच लोक निघून जातात, फक्त सर उभे असतात. पण जयंतचं त्यांच्याकडं काही लक्ष नसतं. आजोबांची बॉडी एका बाजूला जळत असते आणि दुसऱ्या बाजूची राख जयंत घेतो आणि सगळ्या अंगाला चोळतो. हे बघून सरांच्या पायाखालची जमीनच सरकते. एवढंच काय, तो आजोबांच्या अग्नीसमोर डान्स करत असतो आणि एवढ्या मोठ्याने हसतो आणि गारागारा फिरत असतो. तो एवढा डान्स करतो, एवढा डान्स करतो की जमिनीवर कोसळतो. त्याच्यासमोर एक रोपटं असतं. तो त्या रोपट्याशी बोलत म्हणतो, तू पण एकटा, मी पण एकटं, आता ह्यापुढे आपणच सोबत. आता जानूला कळून चुकतं की जयंत रोपट्याविषयी एवढा काय इमोशनल आहे.
जानू सरांना म्हणते, हे सगळं किती भयंकर आहे. इकडे आजी किचनमध्ये जाते आणि स्वतःसाठी चहा करत असते. सिंचना जाते आणि तिच्याशी बोलायला लागते, पण आजी मात्र खूप चिडचिड करते. त्यामध्ये तिचा पाय सटकतो आणि ती खाली कोसळते. आता आजी मोठ्याने ओरडत असते. त्यावेळेस सिद्धू भावनाच्या घरी गेलेला असतो. आरती त्याच्यासाठी चहा घेऊन येते. तो म्हणतो, काय हो, त्या कडक लक्ष्मी कुठे आणि श्रीनिवासजी नाही म्हणजे ते मला शिक्षा देणार नाही ना? आरती म्हणते, अहो असं काय बोलताय, जावायला कोणी शिक्षा देते व्हय? तेवढ्या त्याला सिंचनाचा फोन येतो. सिद्धू कुठे आहेस तू, लवकर घरी ये. सिद्धू म्हणतो, नाही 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 मी काय आता लवकर घरी येत नाही, मी मस्त जावायची मजा घेतोय. ती म्हणते, अरे किचनमध्ये आजी पडली आहे. तो म्हणतो, काही पण सांगते, चल आजी नाटक करत असेल. पण आजी मात्र मोठ्याने ओरडत असते, आई आई ग, मला कुणीतरी उठवा, लय लागले मला. सिद्धू म्हणतो, खरंच पडली आजी? तो आता भावनाला सांगतो. ती पण बॅग घेऊन बाहेर येते. भावना म्हणते, आई आम्ही निघतो आ. लक्ष्मी म्हणते, असं अचानक? सिद्धू म्हणतो, काय ना, घरामध्ये आजी पडली आहे त्यामुळे जावं लागणार. लक्ष्मी म्हणते, अगं बाई हो का, बरं बरं मग निघा तुम्ही. आता पुढील भागामध्ये आजीसमोर भावनाच कडक लक्ष्मी होते ते बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.